हॅलो गाईज, ही माझी बहीण. आम्ही दोघी निघालो आहेत आता चाफळला. ते बघा, आता चाफळामध्ये जाताना बंदोबस्त लावलेला आहे.
नमस्कार मंडळी. अहो संक्रांत म्हणजे काय, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता संक्रांतीला तिळगुळ का वाटते ती? आता गारट्याचा दिवस असते ती म्हणल्यावर हवेत गारवा असतो आणि तीळ म्हणजे उष्णतेचा पदार्थ आहे, त्यामुळे तिळाला महत्त्व प्राप्त झालं. तिळात गुळ म्हणजे कसं, एक नंबर तिळगुळ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीच्या दिवशी चाफळात असतील लय मोठी यात्रा. हीच ती यात्रा जी तुम्हाला दिसत्या बरं का. ह्या यात्रेमध्ये रामाच्या मंदिरात आपल्या आजूबाजूच्या गावातनं सगळ्या महिला मंडळी येतात आणि व्यवसायाचा तिथं कार्यक्रम असतो. तर ही आपली एक परंपरा आहे, तीच आपण आज तुम्हाला दाखवतोया. सूर्य ज्यावेळी मकर राशीत येतो त्याला मकर संक्रांती असं म्हणतात आणि तो सण आपण संक्रांती म्हणून साजरा करतो. मकर संक्रांतीच्या दिवशी संकरासूर राक्षसाचा संक्रांती देवीनं वध केला आणि प्रजेला सुखी केलं. संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी संक्रांती देवीनं किंकरासूर राक्षसाला ठार केलं, त्याचा वधच केला आणि तिथल्या प्रजेला सुखी केलं. आणि म्हणून त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात म्हणून आपण सण साजरा करतो.
आत मंदिरात ही बघा कशी गर्दी आहे. इथं ववसायचं चाललंय. अशा प्रकारे ववसतात.
मधून दर्शन घ्यावं लागतं. तरी मी जाणार नाहीये लाईनमधून दर्शन घेण्यासाठी, मी लांबूनच दर्शन घेणार आहे. देवळाच्या शेजारीच नदी आहे. इथे ना भुयार आहे.